आपण अनेक वेळेस आपल्या पाळीव प्राण्यांकडे विशेष असे लक्ष देत नाही, कारण बऱ्याच वेळेस केस विंचरणे किंवा त्यांची रेग्युलरली आपण ट्रिमिंग किंवा grooming करून घेणं हे गरजेचं समजत नाही. परंतु अशा जर सवयी आपल्याला लागत गेल्या तर याचा खूप वाईट परिणाम होऊ शकतो. असे अनेक आमच्याकडे पेशंट्स येतात, असे अनेक डॉग आणि कॅट येतात की ज्यांच्या अंगावरचे केसांची पूर्णपणे एक गालीचा किंवा चादर तयार व्हावी, त्यांच्या जटा एकमेकात तयार व्हाव्यात अशा प्रकारच्या त्यांच्या केसांची रचना होऊन जाते. आणि मग त्यानंतर खूप उशीर झालेला असतो, कारण त्या जटेच्या खाली किंवा त्या केसांच्या खाली अनेक प्रकारची घाण, इन्फेक्शन असे जमलेले असतात, ज्यामुळे त्या प्राण्यांना तर प्रचंड त्रास होतो, परंतु इन्फेक्शन देखील खूप पसरत जातं. आणि हे इन्फेक्शन एवढं पसरतं की त्यांना कितीही वॉश केलं, कितीही धुतलं किंवा त्याची चांगली बाथिंग जरी केली तरी ते निघणं अवघड जातं, कारण ती स्किन देखील त्याच्या केसांमध्ये अडकायला चालू होते आणि मग खाली पायोडर्मासारखे किंवा इतर स्किन आजार होतात, जे की वरून दिसतही नाहीत आणि वारंवार तो ॲनिमल ह्या आजारी पडत असतो. यासाठी सर्वात चांगला उपाय म्हणजे काय की आपल्या प्राण्यांना वेळेवर आपण grooming केली पाहिजे, तसेच वेळेवर त्याची ब्रशिंग, कोम्बिंग देखील केली पाहिजे, जेणेकरून त्याचे केस हे व्यवस्थित, सुटसुटीत आणि मोकळे राहतील. त्याचप्रमाणे जेव्हा तुम्ही तुमच्या प्राण्यांना आंघोळ घालताल, वॉश करताल, त्यावेळेस त्यांचं पूर्ण अंग वाळेल आणि केस त्यांचे पूर्ण किंवा त्यांचा एक कोट हा संपूर्णपणे कोरडा राहील आणि स्वच्छ राहील याकडे विशेष लक्ष देणं देखील आवश्यक असतं. आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार जर आपण त्यांच्या केसांची काळजी घेतली, त्यांच्या केसांसाठी कोणत्या कोणत्या गोष्टी आवश्यक आहेत, काय काय करावं लागेल, फार अशी काही मेहनत करावी लागत नाही, परंतु काही छोट्या छोट्या टिप्स असतात जे की तुमचे डॉक्टर तुम्हाला व्यवस्थित समजावून सांगू शकतील, ज्यामुळे तुमच्या प्राण्यांचं आणि तुमचं आरोग्य आणि खे घर हे देखील स्वच्छ राहील. कारण अनेक लोकांची अशी समस्या येते किंवा असा प्रॉब्लेम असतो, कंप्लेन असतात की ह्या आमच्या प्राण्यांचे केस कितीही विंचरले तरी किंवा काही जरी केलं तरी घरात खूप गळतात किंवा त्याचा अंगाचा खूप घाण वास येतो, मग असा वास आपल्याला नको वाटतो. त्यासाठी काय करावं तर वेळोवेळी आपल्या प्राण्यांची grooming करून घ्यावी आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार त्यांच्या केसांसाठी कोणता भाग महत्त्वाचा आहे, कोणत्या प्रकारचे शॅम्पू किंवा औषधं वापरायचे आहेत किंवा कोणत्या प्रकारचं सप्लिमेंट, टॉनिक्स आपल्या प्राण्यांना देणं आवश्यक आहे आणि किती प्रमाणात देणं आवश्यक आहे हे डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार जरूर आपण करावं, जेणेकरून आपल्या घरामध्ये एक हेल्दी प्राणी, एक चांगला आपला सोबती राहू शकतो.